नमस्कार, मी रमण भानारकर स्वागत करतो आपला आपल्याच यूट्यूब चॅनल परमात्मा एक अनुभव आणि मार्गदर्शनमध्ये. सेवक मित्रांनो, आपल्या देशात अनेक ऋषी मुनी साधू संत बाबा झालेत, त्यांच्या मूर्त्या उभारण्यात आल्या, त्यांच्या नावाने अनेक मंदिर बनवण्यात आले. पण याउलट महान त्यागी बाबा जुमदेवजींनी मानवधर्माची स्थापना करून हा जगावेगळा मार्ग तयार करून या मार्गात स्वतःचे मंदिर न बनवता मानवाचे मंदिर बनवले, मानव मंदिर बनवले. म्हणजे जगातील साधू संत महात्मांपेक्षा किती वेगळे आहेत आमचे बाबा. बाबांनी स्वतः झिजून खूप परिश्रम करून महान असा त्याग करून संपूर्ण जीवन आम्हा सेवकांसाठी अर्पण केले. आम्हा सेवकांच्या भल्याकरिता संस्था बनवल्या, भवन बनवले, पण आम्ही ना बाबाला, बाबांच्या विचाराला ओळखू शकलो, ना बाबांच्या परिश्रमाला, ना बाबाच्या त्यागाला ओळखू शकलो. आम्ही स्वार्थ तयार केला, मोहमाया अहंकाराच्या आहारी जाऊन बाबांच्या परिश्रमाच्या संस्था बुडवल्या. हा वेगळा विषय आहे, यावर समोर कोण्या एका व्हिडिओमध्ये चर्चा करू. आजच्या या व्हिडिओमध्ये भवनाविषयी, मानव मंदिराविषयी चर्चा करू. बाबांनी एका भगवंताची प्राप्ती केल्यानंतर मानवधर्माची स्थापना केली. मानवाने मानवाशी मानवासारखे वागावे ही शिकवण देऊन या मार्गाचे ध्येय मानव मंदिर सजवणे आहे असे सांगितले. बाबांनी आपल्या आयुष्यभर निष्काम भावनेने मानव जागृतीचे कार्य केले आणि त्याच मानवाकरिता मानव मंदिर बनवले. यावरून लक्षात येते की बाबांनी आपल्या जीवनभर मानवाकरिता सर्व काही केले, स्वतःकरिता काही नाही केले. बाबांनी संस्था बनवल्या, पण संस्थेच्या पैशाने साधा एक कप चहा सुद्धा पित नव्हते. असे महान त्यागी आमचे बाबा होते. बाबांनी मानवधर्म स्थापन केल्यावर मानवाला त्याची प्रचिती यावी म्हणून मानव मंदिर असणे आवश्यक आहे असे त्यांना वाटू लागले. म्हणून सर्वप्रथम त्यांनी परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ नागपूर ही धर्मदाय संस्था स्थापन केली. त्या संस्थेमार्फत या मार्गाचा प्रकट दिन दरवर्षी सेवक साजरे करतात. तसेच मंडळाच्या सभासदांकरिता मानव जागृतीचे कार्य करण्याकरिता, बाहेर गावातील सेवकांना आराम करण्याकरिता, बाहेर गावच्या सेवकांच्या मुलांना उच्च शिक्षणाकरिता राहण्यासाठी वसतिगृह, तसेच इतर सामाजिक कार्य आणि मंडळातर्फे वेळोवेळी होणारे इतर कार्य याकरिता स्वतःची भव्य वास्तू असावी अशी सेवकांची बऱ्याच दिवसापासून इच्छा होती. 15 फेब्रुवारी 1980 रोजी महान त्यागी बाबा जुमदेवजी यांच्या प्रमुख उपस्थितीत सेवकांनी भवन बांधण्याबद्दलचे विचार बाबांसमोर ठेवले. सेवकांच्या विनंतीनुसार बाबांनी बैठकीला मार्गदर्शन करताना सांगितले की आपण मांडलेले विचार योग्य आहेत, परंतु पैसा भरपूर लागेल. त्या दृष्टिकोनातून सेवकांनी आर्थिक मदत करण्याची इच्छा ठेवावी आणि याकरिता साधारणतः 20,000 चौरस फूट असलेली जागा नागपूर शहरात शोधावी. यावेळेस या मानवधर्माचे 2000 कुटुंबाचे सेवक होते. बाबा पुढे म्हणाले, सेवकांनी मानव मंदिराची आवश्यकता लक्षात घेऊन आतापासून दान देण्यास सुरुवात करावी. त्याप्रमाणे पहिले दान 1001 रुपयाचे श्रीमती नागाबाई किसन थापडे यांनी 28/2/1980ला दिले. भवनाकरिता लागणाऱ्या जागेकरिता या मंडळाचे अध्यक्ष श्री महादेवरावजी कुंभारे यांच्या अध्यक्षतेखाली एक शिष्टमंडळ नागपूर सुधार प्रन्यासच्या कमिशनरांना 14 सप्टेंबर 1982ला भेटले. वर्धमान नगर नागपूर येथील स्मॉल फॅक्टरी एरिया या भागामध्ये धर्मदाय संस्थेकरिता राखून ठेवलेल्या जागेबद्दल शिष्टमंडळाने कमिशनरांशी चर्चा केली आणि 24 फेब्रुवारी 1984 रोजी त्या जागेचा ताबा मंडळाला मिळाला.
महान त्यागी बाबा जुमदेवजी स्वतः भवनाकरिता दान गोळा करण्यासाठी काही सेवकांबरोबर गावोगावी दौऱ्यावर गेले. त्यांनी आपल्या मार्गदर्शनाने सेवकांना जागृत केले. मानव मंदिर बांधण्याकरिता प्रत्येक सेवकांच्या कुटुंबातून निदान 1001 रुपया दान करावे असे सांगितले. बाबांच्या या आदेशाला प्रत्येक सेवकाने अत्यंत उत्साहाने साथ दिली आणि हळूहळू रक्कम गोळा होऊ लागली. बाबांचे सर्व सेवक गरीब आहेत. बाबांची इच्छा अशी होती की या देशातच नव्हे तर संपूर्ण जगात जी भवने बनलेली आहेत ती सर्व श्रीमंत लोकांची आहेत, परंतु गरीब, कष्टकरी, हातमजूर करणाऱ्या लोकांचे भवन नाही. म्हणून त्यांना या देशात हे दाखवून द्यायचे होते की गरीबसुद्धा श्रीमंतापेक्षा चांगले कार्य करू शकतात, म्हणून गरिबांची सुद्धा इज्जत करावी आणि त्यांच्यासोबत मानवासारखे वागावे, त्यांना समाजाने तुच्छ समजू नये. त्याचप्रमाणे हे भवन सेवकांच्याच पैशातून उभे व्हावे अशी बाबांची इच्छा होती. तसेच त्यांचे म्हणणे असे होते की या देशात श्रीमंताच्या हातात सत्ता आहे आणि बाबांच्या पाठीशी गोरगरीब सेवक आहेत, म्हणून गोरगरिबांच्या हातात या संस्थेची सत्ता राहावी, ती श्रीमंताच्या हातात जाऊ नये. या संस्थेमार्फत स्थापन करण्यात आलेले बँकेत अनेक श्रीमंत लोक येत होते आणि ते बाबांजवळ भवनाकरिता पैसे देण्याची इच्छा व्यक्त करत होते, तरी बाबा त्यांच्या इच्छेला नम्रपणे नकार देत होते. अशा श्रीमंत लोकांकडून दान घेण्याचे त्यांनी टाळले. भवनाच्या जागेचे भूमिपूजन 16 डिसेंबर 1984ला झाले आणि भवनाच्या बांधकामाला सुरुवात झाली. जवळजवळ 2 वर्ष भवनाचे काम सुरू होते. या काळात बाबांनी खूप परिश्रम घेतला, त्यांना खूप अडचणीसुद्धा आल्या, तरी पण त्यांनी भवनाच्या बांधकामाच्या लहान लहान गोष्टीकडे लक्ष दिला. अशा प्रकारे या संपूर्ण इमारतीचे बांधकाम जवळजवळ 26,70,000 रुपयाचे झाले आणि मानव मंदिराची भव्य वास्तू गरिबांच्या कष्टाच्या पैशातून उभी झाली. या भवनाचे वास्तुपूजन 25 नोव्हेंबर 1986 रोजी महान त्यागी बाबा जुमदेवजी यांच्या शुभ करकमलाद्वारे करण्यात आले. कारण यावर्षी 1986 साली भगवंताचा प्रकट दिन 25 ऑगस्ट 1986 रोजी साजरा करण्यात आला होता. तेव्हापासून 3 महिन्यानंतर या वास्तूचे पूजन करण्यात आले. कारण बाबांनी असे मार्गदर्शन केले की बाबांनी एका परमेश्वराची प्राप्ती केल्यानंतर विधेय अवस्थेतून 3 महिन्यानंतर गृहस्थीमध्ये प्रवेश केला. त्या कारणाने या भवनात प्रकट दिन साजरा केल्यानंतर 3 महिन्यांनी प्रवेश करायचा. तेव्हापासून प्रत्येक वर्षी प्रकट दिन 15 ऑगस्टला आणि जनरल हवन कार्य 15 नोव्हेंबरला भवनात करण्यात येत होता. अशी ही गरीब मानवाची संपूर्ण जगात नसलेली आगळी वेगळी मानव मंदिराची भव्य इमारत थाटाने उभी आहे. या इमारतीमध्ये आत शिरल्यास खरोखर मानवाला शांती मिळते. मानव मंदिर हे या मानव धर्माचे धार्मिक व आध्यात्मिक स्थान आहे, म्हणजेच या मार्गाचे मठ आहे आणि या मानव मंदिराचे मठाधिपती महान त्यागी बाबा जुमदेवजी आहेत. परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ नागपूरच्या दिनांक 27 मार्च 1988च्या आमसभेत मानवाला योग्य मार्ग दाखवून मानवजागृतीचे निष्काम भावनेने कार्य करीत असलेले सर्व सेवकांचे मार्गदर्शक व प्रणेते मानवधर्माचे संस्थापक महान त्यागी बाबा जुमदेवजी यांना मठाधिपती म्हणून घोषित करण्यात आले व त्यांना मठाधिपतीचे सर्व अधिकार बहाल करण्यात आले. तसेच मठाधिपती या नात्याने त्यांनी घेतलेले सर्व निर्णय मंडळ आणि सर्व सेवकांना बंधनकारक राहतील असे एकमताने ठरविण्यात आले. अशा प्रकारे महान त्यागी बाबा जुमदेवजी हे परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळाचे संस्थापक असून मानव मंदिराचे मठाधिपती आहेत. एवढेच बोलतो. सर्वांना माझा नमस्कार.